नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज दोन जुलै सायंकाळचे सहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम महत्त्वाची बातमी म्हणजे हवामान विभागाने आज मान्सून संपूर्ण देशभरात पोहोचलेला आहे असं जाहीर केलेलं आहे, जे की त्याच्या सर्वसाधारण तारखेच्या सहा दिवस आधीच मान्सून देशभरात संपूर्ण दाखल झालेला आहे. आणि यानंतर जर आपण पाहिलं की काल पडलेला पाऊस विदर्भाच्या काही भागांमध्ये मध्यम हलका मध्यम पाऊस झाला. त्यानंतर घाटाच्या भागांमध्ये मुसळधार पाऊस झाला. कोकणातही हलका मध्यम काही ठिकाणी जोरदार पाऊस झाला. मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम पट्ट्यात हलकासा पाऊस सरी बरसल्या. बाकी इतर ठिकाणी मराठवाडा मध्य महाराष्ट्राच्या इतर भागांमध्ये विशेष मोठा पाऊस झालेला नाही. आणि जर आता आपण पाहिलं तर सध्या जे काही हवामान प्रणाल्या बनलेल्या आहेत त्यानुसार मान्सूनचा आस असल्याचा पट्टा तुम्ही पाहू शकता की इकडे हरियाणा पंजाबच्या भागांपासून ते इकडे उत्तर प्रदेश झारखंड होत इकडे पूर्वोत्तर भारतापर्यंत विस्तारलेला आहे आणि हा जवळपास हिमालयाच्या पायथ्याशीच पोहोचलेला आहे. बाकी आज अंदाजात जास्त शक्यता वाटत नव्हती तरीसुद्धा राज्यातील मराठवाडा विभागामध्ये किंवा त्या लागून असलेल्या पश्चिम विदर्भाचे काही दक्षिणेकडील भाग असतील या ठिकाणी चांगल्या पावसाच्या सरी बरसत आहेत. शेवटी निसर्ग आहे, शंभर टक्के अचूक हवामान सांगता येणार नाही, मात्र आज बऱ्यापैकी मराठवाडा विभागामध्ये पाऊस सक्रिय झाला आहे. आपण सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर जालना, परभणी, बीड, सोलापूरचे काही भाग आहेत, नांदेड, त्यानंतर यवतमाळ, वर्ध्याच्या काही भागांमध्ये हे पावसाचे ढग पाहायला मिळत आहेत. पुण्यातही चांगल्या पाऊस मान्सून सरी थोड्याशा बरसल्या होत्या, पण आता या ठिकाणी पुण्याच्या आसपासचं वातावरण थोडंसं साफ होऊ लागलेलं आहे. साताऱ्याच्या काही भागांमध्ये हलक्या मध्यम पाऊस येणारे ढग आहेत. इकडे हळूहळू रत्नागिरी नंतर सिंधुदुर्ग, कोल्हापुरात रात्री उशिरा पाऊस हा आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त जोरदार पाऊस येण्याची शक्यता असणारे जर आपण पाहिलं तर जवळपास परभणीमधील सर्वच तालुक्यांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यानंतर जालन्यातील दक्षिणेकडील भागांमध्ये घनसावंगी, पारतूर, अंबड, त्याच्या आसपास मंठा या ठिकाणी चांगल्या पावसाच्या सरी होतील. बीडमध्ये माजलगाव, वडवणी, त्यानंतर अंबाजोगाई, परळी या भागांमध्ये पावसाची बऱ्यापैकी शक्यता दिसते. तर इकडे गेवराई, बीडच्या आसपास क्वचितच हलक्याशा पावसाचे थेंब पाहायला मिळतील. सोलापूरचं जर पाहिलं तर बार्शी, मोहोळ, काही माढा, त्यानंतर करमाळ्याच्या काही भागांमध्ये, त्यानंतर पंढरपूर, माळशिरसच्याही भागांमध्ये पावसाचे ढग आहेत, जे की पश्चिमेकडून पूर्वेकडे जात धाराशिव जिल्ह्यातील बऱ्याच तालुक्यांमध्ये आज रात्री पाऊस येतील. त्यातल्या त्यात धाराशिवमधील जर पाहिलं तर परांडा, भूम, वाशी, कळंब, धाराशिव, तुळजापूर, लोहारा या तालुक्यांमध्ये रात्री पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि हेच ढग पुढे लातूरकडे जातील, की रेणापूर, चाकूर आणि आसपासचा औसाचा भाग आहे या ठिकाणी पाऊस देण्याची शक्यता आहे. तसेच हिंगोलीच्याही दक्षिण भागांमध्ये मग बसमत, त्यानंतर ही त्या लागून असलेले जे काही तालुके आहेत हिंगोलीच्या दक्षिणेकडील कळमनुरीच्या आसपास या ठिकाणी थोडाफार पाऊस होईल. नांदेडमध्ये जर पाहिलं तर नांदेडच्या दक्षिण भागांमध्ये मुखेड देगलूरच्या आसपासच्या भागांमध्ये पाऊस चालू आहे आणि थोड्या वेळानंतर इकडे लोहा च्या आसपास, नागपूर सॉरी नांदेडच्या आसपासचे जे काही बरेचसे तालुके आहेत या ठिकाणी सुद्धा पश्चिमेकडून बीड परभणीकडून पावसाचे ढग पाह पश्चिमेकडून पूर्वेकडे येणार आहेत. त्यानंतर यवतमाळमध्ये जर पाहिलं तर इकडे बाभुळगावपासून ते साधारणतः राळेगाव, त्यानंतर वणी, त्याच्या आसपास जे काही तालुके आहेत झरी जामणी या ठिकाणी चांगले पावसाचे ढग आहेत जे की पश्चिमेकडून पूर्वेकडे जातील, आज पाऊस देत राहतील रात्री. त्यानंतर धा वर्ध्यामधील देवळी, हिंगणघाट, समुद्रपूर, त्याचबरोबर सेलूच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाचे ढग आहेत जे की पश्चिमेकडून पूर्वेकडे जात भिवापूर आणि उमरेडच्या भागांमध्ये पाऊस देतील. त्यानंतर वरोरा, चंद्रपूरमधील बरेचसे भाग आहेत, चिमूरचे भाग आहेत या ठिकाणी पावसाची शक्यता आहे रात्रीसाठी. आणि गडचिरोलीच्याही भागांमध्ये हे पश्चिमेकडून पूर्वेकडे जाणारे ढग पाऊस देत जातील. नरखेडच्या आसपास थोड्याशा पावसाचा ढग आहे, नरखेड सावनीच्या आसपास हलका पाऊस होईल. त्यानंतर हिंगण्याच्या आसपासच्या सुद्धा आसपास सुद्धा थोडाफार हलक्या पावसाची शक्यता आज रात्रीसाठी राहील. आणि जसं सांगितलं की इकडे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूरच्या भागांमध्ये बऱ्यापैकी पाऊस तरी आज रात्रीसाठी होतील. यानंतर उद्याचा जर अंदाज पाहिला तर उद्या रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारच्या घाटामध्ये मुसळधार पाऊस तरी कुठेतरी पाहायला मिळतील, मध्यम ते जोरदार पाऊस तरी राहतील. तर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, पुणे घाट, नाशिकच्या घाटामध्ये मध्यम तर एखाद्या ठिकाणी झाला तर हलका हलका मध्यम किंवा थोडीशी जोरदार पावसाची सर होईल. मुसळधार पावसाची शक्यता सध्या दिसत नाही. तसेच अमरावती, बुलढाणा, अकोल्याचे उत्तरेकडील भाग, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस सरी पाहायला मिळतील. तसेच जास्त शक्यता मॉडेलनुसार दिसत नसले तरी सुद्धा जालना, परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड आणि सोलापूरच्या भागांमध्ये तसेच जळगाव, धुळे, नंदुरबारच्या भागांमध्ये स्थानिक वातावरण जर तयार झालं उद्या तर थोडासा गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता राहील. जर स्थानिक वातावरण तयार झालं नाही तर विशेष मोठा पाऊस नाही, काही ठिकाणी हलक्याशा सरी राहतील. तसेच नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम भागांमध्ये हलक्याशा पावसाच्या सरी पाहायला मिळतील आणि पूर्वेकडे जात जात ह्या सरी हलक्या राहतील, जास्त मोठा पावसाची शक्यता या ठिकाणी सध्या दिसत नाही. बदल झाला तर उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जे काही बदलणारी बदललेली अपडेट असेल ती कळवण्यात येईल. आणि जर आपण पाहिले की हवामान विभागाचे काय इशारे आहेत तर हवामान विभागाच्या इशाऱ्यानुसार उद्या नाशिकचा घाटाकडील भाग, पुण्याचा घाटाकडील भाग, साताऱ्याच्या घाटाकडील भागांमध्ये मुसळधार पाऊस एक दुसऱ्या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. तसेच ठाणे, रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये सुद्धा हवामान विभागाने एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे.
बाकी पालघर, मुंबई आणि सिंधुदुर्ग तसेच धुळे, नंदुरबारमध्ये मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. तर बुलढाणा, अकोला, यवतमाळ, वर्धा, नागपूर या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह का हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता ही वर्तवलेली आहे. बाकी अमरावती, वाशिम, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मध्यम किंवा हलकासा पाऊस होण्याची शक्यता आहे, पण तुर्तास या जिल्ह्यांना धोक्याचे इशारे देण्यात आलेले नाहीत. सोबतच जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, नगर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने क्वचितच हलक्याशा पावसाच्या सरी बरसण्याची शक्यता वर्तवलेली आहे. बाकी उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला कळवूच काय बदल झाला हवामानात. तर सोबत आपण मान्सूनबाबत हवामान विभागात जो काय अंदाज आलेला आहे जुलै महिन्याचा तो आपल्या चॅनलवरती सविस्तर दिलेला आहे. लानिना, आयोडी त्यांची डिटेलमध्ये माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे. अजूनपर्यंत व्हिडिओ पाहिला नसेल तर हा व्हिडिओ झाल्यानंतर तो व्हिडिओ नक्की पहा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.